हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत का सगळे? तर भाऊ बहिणींना झालं का तुमचं जेवण? आमचं तर काय अजून जेवण नाही बरं का झालं, करायचंय मला जेवण. तर मस्तपैकी असा आजचा बेत मी बनवलेला आहे. तर काय बेत बनवलेला हे पण मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. आमच्याकडे एवढा पाऊस झाला ना, प्रमाणाच्या बाहेर पाऊस झाला. म्हणजे यंदा जरा चांगलंच मनाव घेतलंय बरं का पावसाने भाऊ बहिणींनो. पछाण म्हणजे इतका पाऊस झाला का नाही, अगं बाबा बाबा काय सांगायला सोय नको, इतकाच पाऊस झालाय. त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं, माझी लाडकी बहीण योजना, ह्या योजनेचा आपण पण लाभ घेतलेला होता, पण ती लाभ काय आपला पुरेपूर्ण झालेला नाही. कारण की बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना पैसे आल्यात किंवा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांना पैसे नाहीत आलेलं. तर त्याच्यातूनच मी एक आहे, कारण की मला पण काय पैसे नाहीत आलं बरं का. माझी लाडकी बहीण योजना आहे ना, ह्या योजनेचा लाभ काय आपल्याला भेटलेला नाही. त्यासाठीच जरा थोडंसं बरं वाटत होतं मला, म्हणजे पायानं जरा उठायला बसायला येत आहे, कारण की गोळ्या औषधही मला चालू आहेत ना. त्यासाठी तर म्हणलं की यावं जाऊन. 14 तारखेपासून पैसे यायला चालू झालेलं होतं आणि मी म्हणलं की 17 तारीख ही शेवटची, कारण की रक्षाबंधन दिवशी किंवा रक्षाबंधनच्या आदल्या दिवशी आपल्याला पैसे येणार होतं. मग दोन एक दिवस वाट बघितली, म्हणलं की चला आपण जिथं मी फॉर्म भरलेलं होतं माझं कागदपत्र तिथं जाऊन म्हणलं चौकशी तरी करून यावी की म्हणलं नेमकी काय भानगड आहे ती बघून यावं. गेली होती मग तिथं गेल्यानंतर ना तुम्हाला सांगते, माझं जी ते मॅडमपाशी मी फॉर्म भरलेलं होतं ते काय म्हणले की तुमचं हे झालेलं आहे, म्हणजे फॉर्म गेलेला आहे वरती, पण पैसे काय काही महिलांचं आलं तर काही महिलांचं आलं नाही. तर ते काय म्हणले की थांबा मग पुढल्या पुढल्या महिन्यात पुढल्या टप्प्यात तुम्हाला येतील असं त्या मॅडमने मला सांगितलं होतं. तर म्हणलं बरं चालतंय ठीक आहे. आणि अजून एका ठिकाणी फॉर्म भरत होतं, माझ्या लाडकी बहिणीचं आहे ना हे, अजून एका ठिकाणी फॉर्म भरायचं चालू होतं. मी अगोदर तिथंच माझं कागदपत्र दिलं होतं, पण विषय काय झालं, माझं म्हणजे माझं जे आधार कार्ड आहे, माझ्या आधार कार्डला आहे ना फोन नंबर तुमच्या दाजीचा होता आणि बँकेच्या पुस्तकाला फोन नंबर माझा आहे, मोबाईल नंबर. मग त्यामुळं ती काय म्हणल्या की तुम्ही आहे ना तुमचा मोबाईल नंबर लिंक करून घ्या तुमच्या आधार कार्डला, त्यानंतर ना दोन्ही एकच ना म्हणजे बँकेच्या पुस्तकाला बी आणि आधार कार्डला बी एकच नंबर होईल, त्यानंतर मग परत काय तुम्हाला अडचण येणार नाही फॉर्म भरायला, नाही तर वरनं रिजेक्ट करतील असं त्यांचं म्हणणं होतं. तर म्हणलं बरं चालतंय. मग आधार कार्डला मी फोन नंबर माझा लिंक करायला नाही नाही म्हणलं तर चांगलं 10-12 दिवस गेलं. 10-12 दिवस झाल्यानंतर ना मग मी ती फॉर्म भरलेला होता माझ्या लाडक्या बहिणीचा.
पण बघू येईल. तर मग तुम्हाला सांगते, मग जिथं मी अगोदर फॉर्म भरायला गेलते ना, मी तिथं गेली, त्या दादांकडे गेली आणि त्या दादांना म्हणलं की अहो माझी लाडकी बहीण योजनाचं फॉर्म भरलेला आहे म्हणलं. आणि ते म्हणतात की वरती जर फॉर्म केलेला आहे, पण म्हणलं मला काय अजून पैसे आलेले नाही, तर म्हणलं काय नेमकी भानगड आहे बघा बरं. तर ती मला म्हणलं की तुमचा मोबाईल नंबर ही लिंक आहे का? तर म्हणलं हो आहे. तरी मग त्यांनी माझं आधार कार्ड घेतलं ना, आधार कार्ड घेतल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांनी चेक केलं. चेक केल्यानंतर ना त्यांचं असं म्हणणं आहे की तुमच्या बँकेच्या पुस्तकाला आधार कार्ड लिंक नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. पण मी त्यांना सांगितलं, कारण की भाऊ बहिणींना विषय असा आहे की ज्यावेळेस माझं गेल्या 2 महिन्यापूर्वी यूट्यूबचं पेमेंट ज्यावेळेस माझं आलेलं होतं ना, किती 3 महिन्याचं मला त्यावेळेस यूट्यूबचं पेमेंट आलेलं होतं. तर तुम्हाला सांगते ती यूट्यूबचं पेमेंट आल्यामुळं आलेलं होतं, पण ती माझ्या खात्यावर काय पडलेलं नव्हतं. तर मला पुण्यावरून एक कॉल आलेला होता महाराष्ट्र बँकेतून. महाराष्ट्र बँकेतून फोन आल्यानंतर ना मला असं ते सर म्हणलं होतं की तुम्हाला तुमचं पेमेंट येऊन इथं थकीत आहे म्हणजे ह्या बँकेमध्ये, पण आम्ही पुढं सोडू शकत नाही, तुमचं जे आधार कार्ड आहे बँकेच्या पुस्तकाला लिंक करून घ्या. तर चालतंय म्हणलं. त्यात बी माझं नाही नाही म्हणलं तर चांगलं 8 दिवस गेलं होतं भावा बहिणींना. मग तर तरी पण मी तुम्हाला सांगते माझं जे आधार कार्ड आहे ते मी लिंक केलेलं आहे त्यावेळेस, झालं त्याला एक 2 ते 2.5 महिने झालेलं आहे इथं. आणि लिंक करून येऊनच परत मी इथं माझा नंबर आधार कार्डला लिंक केला आणि फॉर्म भरलेला आहे. तरी पण तिथं असं दाखवतं की जे माझं आधार कार्ड आहे ना, आधार कार्ड काय माझं लिंक नाही दाखवत तिथं. माझं जे आधार कार्ड आहे ना, आधार कार्ड बँकेच्या पुस्तकाला लिंक दाखवत नाही. तर म्हणलं अहो मी केलंय, पण ते म्हणलं की अहो काही तर तुमचं दाखवा नाही लिंक केलंय म्हणून. तर म्हणलं की तुम्ही लिंक करून या, तुमच्या खात्यात पेमेंट पडेल. बरं म्हणलं चालतंय, ओके म्हणलं तुम्ही म्हणसाल तसं. तर तुम्हाला सांगते मग गेली होती तर एवढा पाऊस झाला का नाही, प्रमाणाच्या बाहेरच पाऊस झाला. तर हो का सगळे माझी प्रस भिजलेली आहे त्या पावसात. आणि जे कपडे घालून गेलती का नाही हो का इकडं दिसते ते का, तो का तिथं कपडे टाकले ती साडी ही सगळी भिजली, कारण की लय लय म्हणजे लय पाऊस झाला भावा बहिणींना, सांगता सोय नाही इतकाच पाऊस झाला बाबा. पण पाऊस पाहिजे म्हणजे यंदा जरा चांगलाच पावसाने मनावर घेतलेला आहे बरं का. पाणी काढलंय आणि तुम्हाला सांगते पावसात आपल्या घराचं जरा काम करायचंय बरं का व्यवस्थित. एवढं पाऊस ही उघडला ना त्यानंतर ना घराचं काम करून घ्यायचंय बरं का भावा बहिणींना. करू घराचं काम बी करू आपण. तर हे असं गळतंय नाही का, असं भिंतीतनं सगळं पाणी. हे कलर आहे ना, हे कलर मला मारायचा आहे घराला दुसरा, म्हणून हे सगळा कलर पुसून काढायचा होता मला, पण असाच पावसामुळे धुवून जातोय. आधी गुलाबी कलर होता आणि त्यानंतर पिवळा कलर मारला होता. हे का कसं झालंय, एवढा पाऊस म्हणजे घराला सुद्धा जुमानणार नाही पाऊस, इतका पाऊस होता बेकार. आहे का सगळं पाणी घरात आलेलं आहे.
ती कोपरा जरा फुगलेला आहे भिताड बरं का, पण त्या भिताडाचं जरा आपल्याला काम करायचं आहे भाऊ बहिणींना. पण पाऊस उघडतो परत तरी असं दरवाजाला कागद हे लावत असतो आम्ही, तरी पण पाणी यायचं ते येणारच. पाऊस म्हणजे पाऊसच तेवढा आहे, पाऊस लय आहे म्हणून पाणी येतंय घरात. असं रिमझिम रिमझिम जर असेल ना तर पाऊस येणार नाही, पण रिमझिम रिमझिम नाही, जरा धुमाळा <laughs> चांगलाच पाऊस होता, मुसळधार पाऊस होता, मुसळधार. त्यामुळं आपल्या घरात पाणी आलेलं आहे. तर येऊ द्या दिवाळीपर्यंत जरा त्यातले त्यात मस्त असं आपल्याला घर बी करून घ्यायचं. भावानी ही असं का दिसतंय माहिती आहे का, कारण की मला हे आहे ना सगळा कलर असा काढायचा आहे पुसून, कारण की दुसरा जर आपल्याला चांगला कलर द्यायचा म्हणलं ना त्यातले त्यात जरा चांगला, तर तुम्हाला सांगते ही भिंतीचा पूर्ण कलर काढल्याशिवाय तर तुम्हाला सांगते भिंतीला काय कलर देत नाहीत, म्हणजे बसत नाही भिंतीला चांगला कलर. त्यामुळं आहे ना ही कलर सगळा काढायचा आहे, नाही तर तसं बी आपल्याला ही भिंती धुवूनच घ्यावे लागतं आणि त्यानंतर कलर मारावं लागेल. पण बघू आता कसं कसं होतंय ती. पण म्हणलं जरा दिवाळीच्या अगोदर ही आहे ना, ही आता ही असं दिसतंय, हे पांढरं पांढरं दिसतंय ना, ह्यातून कलर निघलेला आहे, तिथला कलर निघलेला आहे, पण असे वरती जे आहेत ना तिथं काय कलर निघलेला नाही. पण बघू नक्कीच मी प्रयत्न करणार आहे दिवाळीपर्यंत जरा घर थोडंसं शोभा दिलं असं करण्याचं नक्कीच. तर मग ती तुम्हाला सांगते माझ्या लाडक्या बहिणीच्या योजनेचं ती बघून आलो. तिथं तर सांगितलंय मला, तुम्हाला सांगते काय सांगितलंय, तुमच्या बँकेला ती लिंक करून घ्या असं मला सांगितलेलं आहे बरं का त्यांनी. तर आता आपली बँक आहे तुम्हाला सांगते कुठली, इंदापूरची. आता त्या बँकेत मला जावं लागणार इंदापूरच्या. बघू आता कसं कसं होतंय. तर बटाट्याची भाजी शिजती बरं का भावा बहिणींना मस्त अशी. तर आज आपण बनवलेली आहे मस्तपैकी अशी पुरी भाजी. पुरी भाजी मी कशासाठी बनवली बरं का स्पेशल, कारण की काल रक्षाबंधन झाली भावा बहिणींना, रक्षाबंधन झाली पण माझी काय तब्येत जरा व्यवस्थित नसल्यामुळं तुम्हाला सांगते मी काय रक्षाबंधनला गेलेली नाही. पण आता योगा आलेला आहे मला त्या बँकेमध्ये पण जायचंय, तर तसं बी मी जाते बरं का. अशी कुठलीच रक्षाबंधन नाही की मी भावांना राखी बांधली नाही बरं का भाऊ बहिणी. आता कसं का असाना शेवटी तुम्हाला सांगते भाऊ ती भाऊ आहे तर वर्षाचा सण आहे, कशाला उगं नाट लावायचा आहे, बरोबर आहे का नाही. मग आता जायच्या आधी स्वामी समर्थ म्हणजे देवाला राखी बांधली मी मस्तपैकी आपली अशी, हो का.
देवाला राखी हे बांधलेली आहे. तर आज मस्त असं निवद म्हणजे आज देवाला राखी बांधली तर म्हणून स्पेशल मस्तपैकी असं मी पुरी भाजीचा बेत बनवलेला आहे. नैवेद्य पण देवाला होणार आणि आपण पण खाऊ. तर भाजी अजून पण शिजतीच, गरमागरम आहे. आता मस्तपैकी असं देवाला नैवेद्य दाखवायचं आणि आपण बी जेवण करायचं. तर तुमचा काय आहे आजचा बेत भावा बहिणींनो हे पण मला सांगा. माझं तर स्पेशल आज बनवलेलं आहे मी मस्तपैकी अशी म्हणलं चला पुरी भाजी बनवायची म्हणून बनवलेली पुरी भाजी. ही आहे सुका बटाटा, माहिती आहे इथूनच काढलेला आहे मी सुका बटाटा. ही मस्त सुका बटाटा आणि ही बनवलेली आहे ते मी पुऱ्या, गव्हाच्या पिठाच्या पुऱ्या आहेत त्या. आणि हे बनवलेली आहे मी बटाट्याची भाजी. तर या तुम्ही पण पुरी भाजी खायला. आणि तुमचा काय बेत आहे ही पण सांगा मला. Bye bye.